सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग 57. अभंग क्रमांक 157. करणे ते देवा हेची एक पावे सेवा एक, अवघे घडे येणे सांग. भक्त देवाचे ते अंग ध्रुव, ह्यांची एक वर्म. काय बोलिलो तो धर्म दोन, तुका म्हणे खरे. खरे त्रिवाचा उत्तरे तीन. अर्थ, देवाला संतांची भक्ती, सेवा करणे आवडते, त्या प्रकारची भक्ती, सेवा मनुष्याने करावी, कारण संत हे त्या परमेश्वराचा अंग आहे. देवाला आपल्याप्रमाणे संतांची पूजा केलेली आवडते. हेच धर्माचे रहस्य व खरे वर्म आहे, तेच मी सांगत आहे. तुकाराम महाराज म्हणतात, हेच खरे सत्य मी त्रिवार सांगत आहे.